नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो परंपरा कोकणची आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण निघालो आहे माझ्या मामाकडे म्हणजे रत्नागिरीला आणि होप सो जर वेळ भेटेल तर मला कोकणकर आरजेला सुद्धा भेटून यायचं माझा विचार ॲक्च्युली. बघूया कसं मॅनेज होतं आहे टोटल, त्याप्रमाणे आपण जाऊया. ठीक आहे, तर गाडी जस्ट आता गरम वगैरे करतो आणि आता इथूनच आपण निघणार आहे. फाल्गुन चांगलंच नाव आहे. चला तर मग जाऊया पटापट आणि लवकरात लवकर जाऊया, लवकरात लवकर येऊया. पाऊस पण भरपूर आहे गावाला आणि त्याच्यामुळे पाऊस पण भरपूर आहे गावाला, त्याच्यामुळे प्रवास करणं ॲक्च्युली थोडंसं किचकट होतं आहे. ठीक आहे, चला जाऊया पटापट. ऑलराईट, तर मित्रांनो आता जस्ट धामणीला थांबलो आहे. इथे दादाचं एक दुकान आहे हाराचं, आता जिथून आपण हार घेतले तर आता थेट इथून आपण डायरेक्टली फुणगूस फाट्यावरून डायरेक्ट मेढे माजरे.
गाडी चिखलात उभी केलीस ना.
तर मित्रांनो आता जस्ट आपण पोचलो आहे फुणगूस फाट्याला. फुणगूस फाट्याला 2 मिनिटासाठी जस्ट थांबलो आहे आणि इथून आता आपण डिरेक्टली माजरे फाटा थ्रू डायरेक्ट आपण माजरे गावातच मामाकडे भेटणार आहोत. आणि जबरदस्त इथे वातावरण झालं आहे. इथे तुम्ही आता जस्ट ब्रिज अनुभवला असेल आणि आजूबाजूचं वातावरण अनुभवलं असेल. जबरदस्त वातावरण आहे मित्रांनो या साईडला. आणि पावसाळ्यात इथे येणं म्हणजे बोलतात ना, एक निसर्गा एक स्वर्गापेक्षा कमी नाही त्याला आपण हमी देऊ शकत. तर मित्रांनो जस्ट आता फुणगूस फाट्याला आणि चाललोय मामाकडे. चला जाऊया. तर मित्रांनो फायनली पोहोचलो आहे मामाकडे. हे माझ्या मामाचं घर आहे या साईडला. आपली गाडी जस्ट तिथं पार्क केलं आणि हे माझ्या भाचीचं घर. ठीक आहे, तर सुरुवातीला आपण आधी मामाच्या घरी जाऊया, नंतर भाचीच्या घरी जाऊया. आलो आलो मी सोनू,
हे बघ का,
आलो मी.
हे बेडूक आहे.
हा आलो सोनू. मामा काय करताय?
जात आहेत ना
सोनू होय व्हिडिओ बनवतो. तू काय करते? तू काय करते? तू कधी आली? अरे चमच सोडू घेत मामी. ए सोनू, सोनू मामा आला. काय प्रसाद?
घरात गणपती माझा आणि
ऑलराईट, तर मित्रांनो आता जस्ट आपण इथे मामाचं घर आहे, प्रशांत दादा तिथे राहतो. प्रशांत दादाकडे आपण गेलो आणि त्याच्यानंतर इथे बाजूलाच भाचीचं घर आहे प्रसादचं. तर आपण तिकडे गेलो, गणपती बाप्पाच्या पाया पडला. आता आपण खाली चाललोय माझ्या मामाच्या घरी. दोन्ही मामा खाली आहेत, राहतात ते. आपण आता डायरेक्टली सानेच्या वाडीमध्ये तिकडे आपण माजऱ्यामध्ये तिकडे आपण जाणार आहे. ठीक आहे, माजऱ्यामध्ये आपण माजऱ्यामध्येच आहेत. आता सानेची वाडी खाली आहे, तर सानेची वाडीमध्ये आपण जाणार आहे. पुन्हा सान वगैरे पण तुम्हाला मी दाखवतो. ठीक आहे, चला जाऊया पटकन. ऑलराईट, तर मित्रांनो फायनली पोचलो आहे माझ्या मामाच्या घरी. हे माझ्या मामाचं घर आणि हे माझ्या मामाचं घर आणि इकडे हे प्रथमेशचं घर, कोकणची कला संस्कृती. चला जाऊया. मला वाटतं प्रथमेश आलेलं आहे असं वाटतंय. बघूया काय मॅनेज होते कसं. गावाला नेटवर्कचा इश्यू त्यामुळे बरेच दिवस कॉन्टॅक्ट नाही झाला आहे. तर मित्रांनो फायनली आपण आपल्या मामाच्या घरी पोहोचलोय. पाठीमागे बघू शकता कल्पवाद आहे, नाश्ता करतोय.
नाश्ता या, नाश्ता घ्यायला या.
तर फायनली मित्रांनो पोहोचलोय. सकाळी 8:30 वाजता 8 वाजता निघालो आणि आता ऑलमोस्ट 10, 10:30च्या दरम्यानचा टायमिंग झालाय. पोहोचलोय. हो मामी, मामा कुठे आहेत? काय काय कार्तिकी?
काय बरं ना?
हा बस मस्त.
आमच्याकडे रात्री 2 वाजेपर्यंत.
तर मित्रांनो इथे माझे मामा सगळे सोडायला आले आहेत.
हे ठेव रे जरा.
8 दिवस.
ते तुम्ही सांगा तिला राहील काय ते बघा. आता विचार काय करू आली होती काय? आता काय विचार करू आली होते? दादाकडे मी एक दिवस तरी राहायला जाणार.
त्यांना राहायला सांगता होती नाही. ती राहतायत. तिकडून बघ. जा तिकडून बघ.
चलो बाय.
चला मामा मामी.
आता झालं विसारशी.
काय विचारायची, गप्प बसा. काय नाही.
बरोबर आहे ते. काय
कधी गेला?
पप्या चौकात जावा आरामशीर फोन कर.
वहिनी.
करतो, पोचलाही कॉल करतो.
मामा ए दादा. मग या राहायला या.
चला.
दीड दोन वाजता आता. चला बाय.
चला.
चला.
1.5 तास लागतो.
चला मामा, काळजी घ्या.
एका तासात आलो.
बघूया आताकडे जायला काय म्हणतात ते
हा.
नाही, असं काय नाही.
ए वा.
बाबा.
चल.
मोठा बाबा भेटला नाही.
तर मित्रांनो, पुढचा व्हिडिओ रेकॉर्ड करायला मला तर फारसा काय भेटला नाही, परंतु माझं जे लहानपण आहे ना, माझ्यापेक्षा माझ्या म्हणजे माझ्या गावापेक्षा माझ्या मामाच्या गावामध्ये जास्त गेलं आहे. त्याच्यामुळे हे सगळं प्रेम वगैरे इन टोटल हे सगळं. आणि <laughs> मामाचे बोल ऐकले असाल कसे, म्हणजे कॉल वगैरे करत नाही. ॲक्च्युली कोणालाच कॉल करत नाही तसं फारसा, आपलं काम आणि आपण बस. मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओ तोपर्यंत टेक केअर अँड बाय, काळजी घ्या.